Morning friends, तर आज आहे सोमवार म्हणजे सोळा जून आणि आज आहे बाळाचा माझ्या शाळेचा पहिला दिवस. तर बघा बाळ किती छान झोपलंय झोपलंय. आता त्याचा बाबूही साईडला झोपलाय आणि हा मात्र मी उठल्याबरोबरच उठलेला आहे. काय करतोय तू? चला तिचा आता डब्बा बनवते, नंतर तिला उठवते. नमस्कार करून घेतला सकाळी सकाळीच. डब्यासाठी बनवायची आहे भेंडीची भाजी, तर त्याच्यासाठी एवढं सगळं साहित्य घेतलंय. आता मी भाजी बनवते, कणिक मळून झाले, चपात्या करते. आणि कालच सांगितलं होतं मम्मा मला भेंडीची भाजीच पाहिजे डब्याला, म्हणून आहे ना म्हटलं आता तिच्यासाठी भेंडीची भाजी बनवावी. कांदा तळसून घेतलाय, टोमॅटोही टाकून घेते आणि त्यानंतर भेंडी फ्राय करते आणि नंतर आपले मसाले असतील ते टाकून घेते. बाळाला पप्पानी रात्री पाण्याची बॉटल आणली आणि केवढी मोठी आणली आहे बघा तुम्ही, एक लिटरची. आता एवढं तिला वजन झेपणार आहे का? जिरे मोहरीची फोडणी देऊन कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो टाकून इथे जे तळसण आहे भेंडीच्या भाजीचं ते तयार आहे. आणि मला काही वेगळी भाजी बनवायची गरज लागणार नाही, कारण की मी नशीबवान आहे की माझा नवरासुद्धा म्हणजे लेकरांसाठी जे बनवतो तेच खातात ते पण. भेंडीची भाजी वेदिकाला जेवढी आवडते तेवढी तिच्या पप्पाला आणि भावालाही आवडते. भेंडी छान अशी या भाजून घेतली आणि त्यानंतर शेंगाचं कूट, मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकलं आणि लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट जी की मी मागच्या व्हिडिओत दाखवली होती ती बनवून घेतलेली होती तीच यामध्ये ॲड केली. सगळं छान भाजून घेतलं. शेवटी थोडंसं पाणी टाकलं. तर तुम्ही म्हणाल पाणी टाकल्यावर भेंडी चिकट होते किंवा काय, तर आम्हाला तशीच आवडते म्हणून आम्ही तशीच बनवतो. एकदम सुटसुटीत खाल्ली की ते नाही खाल्ल्यासारखंच वाटत नाही, मग हे असेच आवडतं, आम्ही असंच खातो. तर आहे ना बघा भेंडीची भाजी तयार आहे. तिचा डब्बाही आता बनवते, म्हणजे चपाती बनवते. मग भाजी आणि भेंडीची भाजी आणि चपाती तिला डब्याला देता येईल. माझ्या बाळाला शाळेचा पहिला दिवस, खूप साऱ्या शुभेच्छा. आमचं बाळ पहिल्या दिवसाच्या शाळेला जाण्यासाठी तयार झालंय. बघू कशी दिसते वेदिका. खूप पाऊस येतोय बाहेर ना, म्हणून रेनकोट घातला वेदिकानं. पाऊस बघा. दीदीला शाळेत जायचं बाबा, रडायचं नाही. बाय.
आज तिच्या शाळेचा पहिलाच दिवस आणि सकाळी खूप रडली, कारण की ती म्हणत होती मला नाही जायचं शाळेत, ते उद्या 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 कधी येणार आहे मला माहीत नाही, मागच्या वर्षापासून उद्या उद्या करते. मग आहे ना आज पहिला दिवस आहे, तिला सुट्टी दिली नाही. मी ओरडले, फटकही टाकले, पप्पाही ओरडले, परत प्रेमाने बोलले. मग तेव्हा कुठं मानलं तिने आणि आवरायला लागली. शाळेत जायला नकोच म्हणत होती, असं काहीसं झालेलं. फायनली ती आज शाळेत गेली आणि तिथे मॅडम बोलल्या छान झालं आणि त्यांचं कौतुक छान केलं मॅडमने, तिलाही खूप छान वाटलं.
दीदीला बोलवतो बोलवतो. दीदी बघ शाळेत चालली दिसती, दीदी शाळेत चालली दिसती. Bye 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 bye.
बाय गोल्या, बाय कर दीदीला.
D
दीदी गेली शाळेत,
Papa
पप्पा पण गेले शाळेत.
A
दीदी शाळेत गेली, तुला करमत का आता?
A A
करमत करमत? हा, कसं वाटतं? हा,
D
कुठे गेली दीदी?
Boom
ब्रुम गेली होय का?
Papa
हा हा, शाळेत सोडवायला गेलेत पप्पा दीदीला.
Boom A
शाळेत सोडवायला गेलेत र का नाही?
A
तू पण रडला ना दीदी शाळेत जाताना? हम्म, असू दे, आता सवय लागून घ्यायची. आज दीदीचा शाळेतला पहिला दिवस आहे काय? हम्म?
D
हा, चल आता काम आवरू मी.
Na
आवरते, चल तू खेळ आता.
Na
ना नाही म्हणायचो. वेदिका तर गेली शाळेत आणि त्यानंतर बघा हा असा पसारा पडलाय. आता हे मी आवरून घेते, खूप राडा झालाय. आणि हा तर बसलाय सायकल खेळत. गोला, तू सायकल खेळणार आहे? श्री सायकल खेळतो? हा, तो सायकल खेळ. कपडे धुते मी, भांडे घासते, काय घर आवरते. खेळ तू सायकल. बाळ आलं शाळेतून, लपतय लपतय. वाव, कुठं लपलं बघू बघू पप्पाच्या पायाला. बघू बघू. आ, आ, आ. आलं आलं आलं. कसा गेला शाळेचा पहिला दिवस वेदिका? वेदिका वेदिका, कसा गेला शाळेचा पहिला दिवस?
होती.
हा, अजून काय होतं? खेळली तू? हा. शाळेत जाताना सकाळी रडली, परत हसली, पण आता शाळेतून आल्यावर मात्र चेहऱ्यावर हास्य हे बघून खरंच खूप भारी वाटतं. कारण की उड्या मारतीये, बरंच वेगवेगळं काही ॲक्टिव्हिटीज करते आणि हे बघून मला खरंच खूप भारी वाटतंय. होय, ते झोपला तसा तुझी वाट बघत होता ना. काय कर नका. तो काय म्हणला माहिती का? मम्मी पप्पा ब्रुंग दीदी. शाळेत गेली म्हणून रडत होता, पप्पा घेऊन गेले म्हणून रडत होता, आणि आता तिला मारतो का तू? हा, बहीण आहे ना तुझी ती? गोल्या, हाय का हाय का हाय का? सोड सोड तिला, सोड सोड सोड. हाय का केस आता? गोल्या कमन असं करतो? हा, गप ना गोल्या, गप ना. सांग काय केलं तुला गोल्याने, सांग. होय ना, अजून काय केलं?
होय, मग तुला शाळेत भारी वाटतं का घरी? घरी बरं वाटतं. आणि हे केस ओढतो की तुझे? कसे ओढतो? होय. आता काय केलं त्यानं? हं? चावला? मग त्याला मम्मीनं फटकं दिलं का? दिलं की ग वेदिका. असं हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दिलं फटकं. हा बघ, आता आपण दोघींनी मिळून त्याला फटके दिले. रडायचं नाही, तुझ्याशिवाय त्याला पण करमत नाही, तुला पण करमत नाही. तुम्ही दोघं बहीण भाऊ आहे ना. हम्म, चल मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. मन बाळ रुसलंय आमचं, कारण की बाळाला मारले तिच्या भावानं. ए मारायचं नाही हा दीदी. आला बघ, चल बाय बाय कर, हाय कर, बाय कर. लाईक शेअर दीदीला करायला सांगू? दीदी कर ग. दीदीला झोप आली. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करते तू. चलो बाय बाय.
Bye bye.